नमस्कार, मी श्वेता, आपण पाहताय साम टीव्ही आणि साम टीव्हीच्या महाराष्ट्र कॉलिंग या विशेष कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं स्वागत. आजचा आपला विषय आहे असं का होतं आणि या विषयाच्या सतराव्या भागात आपण पोहोचलेलो आहोत. आज सुद्धा आपल्या आयुष्यातील अनेक प्रश्नांबद्दल आपण चर्चा करणार आहोत आणि आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी आज आपल्या सोबत आहेत सुप्रसिद्ध राजज्योतिषयांत्रिक श्री माधव गुरुजी. सगळ्यात आधी आपण त्यांचं कार्यक्रमात स्वागत करूयात, नंतर त्यांची ओळखही मी आपल्याला करून देऊ इच्छिते. आधी स्वागत करूया. नमस्कार गुरुजी.
साईराम आदेश.
तर आपण चर्चेला सुरुवात करूयात, पण त्याआधी गुरुजींची ओळख मी आपल्याला करून देऊ इच्छिते. आज आपल्यासोबत श्री माधव गुरुजी आहेत आणि त्यांच्याबद्दल आपण नेहमीच या कार्यक्रमामधून जाणून घेत असतो आणि याच कार्यक्रमाच्या माध्यमातून आपल्या अनेक प्रश्नांविषयी खरं तर ते मार्गदर्शन करत असतात. सुप्रसिद्ध राजज्योतिष यांत्रिक म्हणून आपण त्यांना ओळखतो. याशिवाय शुक्राचार्य astrology सेंटर इथून दिल्ली मार्फत त्यांनी ज्योतिषशास्त्रांचा विविध शाखांचा तब्बल सोळा वर्षांचा अभ्यासक्रम पूर्ण करून राज्य ज्योतिष यांत्रिक ही पदवी संपादित केलेली आहे. एक गोष्ट आवर्जून नमूद करण्यासारखी आहे ती म्हणजे हा प्रदीर्घ अभ्यासक्रम पूर्ण केलेले महाराष्ट्रामध्ये फक्त सात व्यक्ती आहेत आणि श्री माधव गुरुजी हे त्यापैकीच एक आहेत. श्री माधव गुरुजी हे रायगड जिल्ह्यातील असून त्यांच्या घराण्याला ज्योतिष विद्याशास्त्रांची सात पिढ्यांची परंपरा आहे आणि श्री माधव गुरुजी हे सातवे वंशज असून ते कार्य आणि घराण्याची ज्योतिषशास्त्राची परंपरा खूप छान पद्धतीने पुढे चालवतात. तसंच श्री माधव गुरुजी हे कायद्याचे पदवीधर सुद्धा आहेत. Pratibha astrology रिसर्च सेंटर हे पनवेल पनवेल आणि दादर इथं असून श्री माधव गुरुजी या दोन्ही सेंटरमध्ये आपली सेवा पुरवत असतात. तसंच श्री माधव गुरुजी यांना भेटण्यासाठी आपण पनवेल या सेंटरवर तर सोमवार, मंगळवार आणि शुक्रवार या तीन दिवशी, तर प्रत्येक शनिवारी आणि रविवारी शिवाजी पार्क दादर इथं आपण गुरुजींना भेटू शकता. तसंच श्री माधव गुरुजी यांचं मार्गदर्शन आता आपल्याला पुण्यात सुद्धा मिळणार आहे. ज्यांना कोणाला गुरुजींना प्रत्यक्ष पुण्यात भेटायचं आहे त्यांनी खाली जो क्रमांक दिलाय त्यावर नक्की संपर्क साधा. तारीख लिहून घ्या, अकरा आणि अठरा ऑगस्ट आणि एक सप्टेंबर. याशिवाय गिरनार यात्रा, दत्तपीठ, नर्मदा परिक्रमा, तिरुपती यात्रा, चारधाम यात्रा अशा धार्मिक यात्रा श्री माधव गुरुजी नियोजित करत असतात. तर आपण याचा सुद्धा लाभ घेऊ शकता. स्वतः श्री माधव गुरुजी यांच्यासोबत आध्यात्मिक साधनेसहित तुम्ही धार्मिक यात्रेचा लाभ घेऊ शकता. यासाठी सुद्धा खाली जो क्रमांक दिला त्यावर नक्कीच संपर्क साधा. गुरुजींचं आणखीन एक वैशिष्ट्य म्हणजे राधे फाउंडेशन नावाची बहुउद्देशीय ट्रस्ट आहे. तसंच गुरुजींचं शिक्षण क्षेत्रात मोठं योगदान आहे. बाबा इंटरनॅशनल नावाची सीबीएसई स्कूल कर्जत इथे आहे आणि गुरुजी त्याचे प्रेसिडेंट सुद्धा आहेत. चला तर मग आपण आजच्या चर्चेला सुरुवात करणार आहोत. गुरुजींना अनेक प्रश्न विचारायचे आहेत आणि सुरुवात सुरुवातीला प्रश्न खरं तर मला असाच विचारायचा आहे की असं अनेकदा म्हटलं जातं की एकमेका साह्य करू अवघे धरू सुपंथ, आणि खरंच काही जण मिळून एकत्र काम करतात आणि चांगल्या पद्धतीने ते काम होतं सुद्धा, पण तरी सुद्धा प्रगती काही होत नाही असंही अनेकदा होतं. तर असं मुळात मग का होतं, मग यामागे काय कारण आहेत आणि मग याच्या मागे काही उपाय पण आहेत का?
हे मॅडम, नॉर्मली असं बघितलं की लोक म्हणतात की मला कोणाचा सपोर्ट नाही माझ्या लाईफमध्ये, म्हणजे मी जे आहे ते खूप स्ट्रगल करतो आहे.
हम्म
आणि एकविसाव्या शतकामध्ये ना ही गोष्ट खूप आवर्जून जाणवली पाहिजे प्रत्येकाला की आता कॉर्पोरेट सेक्टरमध्ये कितीतरी जण एकत्र येऊन काम करतात म्हणजे आणि त्याच्यामध्ये स्वतःची प्रगती करतात. आणि मग जे एक आपण ब्रीदवाक्य ऐकलेलं आहे म्हणजे की एकमेका धाय साह्य करू अवघे धरू सुपंथ, तर ही परिस्थिती खरोखर आत्ताच्या पोझिशनमध्ये भरपूर जणांना लाभते, म्हणजे की सहाय सहकार्य करणारे किंवा सहाय्य करणारे भरपूर जण असतात. आणि त्याच्याबरोबर हेही प्रामुख्याने बघायला मिळतं की एवढं सगळं अवेलेबल असताना होणारी प्रगती किती आहे, म्हणजे तो होणारी प्रगती खूप नॉर्मल आहे, म्हणजे की काही जण प्रगती करू शकत नाही, काही जण त्याचा लाभ घेत नाही. मग याच्यामागे नक्की काय कारण असतं किंवा याच्यामागे नक्की काय रिझन आहे, तर याचा जर astrology अँगलनी म्हणजे की जर पूर्णपणे आपण स्टडी केला तर याच्यामध्ये तुमच्या कुंडलीमध्ये जसं रवी आणि बुध या ग्रहांचं दोघांचं कॉम्बिनेशन असतं आणि कुंडलीमध्ये ज्यावेळेला रवी बुध एकत्र असतील तर शंभर टक्के तुमच्या बाबतीमध्ये असं असतं की एकमेका साह्य करू अवघे धरू सुपंथ. याच्याबरोबर दुसरं असं असतं की तुम्हाला कुठल्याही कार्याची सुरुवात केली तर तुम्हाला समोरून लोकं सपोर्ट करतात, समोरून लोकं तुमच्याबरोबर सामील होतात की आपण काहीतरी करायचं आहे आणि तुम्ही जे करताय त्या गोष्टीला मला मी सपोर्ट करतो तुम्हाला. आणि हा सपोर्ट असताना सुद्धा कित्येक लोकं काही करू शकत जात नाही. तर याच्या पाठीमागे म्हणजे दोन योग असतात. एक योग म्हणजे की सर्वात पहिले की astrology आउट ऑफ astrology बघितलं तर तुम्ही खूप आळशी असाल तर अशा प्रकारचा प्रॉब्लेम तुमच्या बाबतीत होऊ शकतो की लोकं सहकार्य करायला तयार आहेत पण तुम्हालाच करायचं काय नाही, तुमच्या आळसामुळे तुम्ही पाठीमागे राहू शकता. कधी कधी असं असतं की लोकं मदत करायला तयार आहेत पण हा मदत घ्यायलाच तयार नाही, म्हणजे तो ओव्हर कॉन्फिडन्स त्याच्यामध्ये असतो. जेव्हा ओव्हर कॉन्फिडन्स पायी हा प्रॉब्लेम येतो की ज्याच्यामध्ये ओव्हर कॉन्फिडन्स आहे त्याच्यामुळे ही गोष्ट होऊ शकत नाही, म्हणजे की तो बाकीच्यांचं सहकार्य घेऊ शकत नाही आणि त्यामुळे मग ह्याच्यामध्ये अडून राहतं. आणि प्रॅक्टिकल astrology अँगलनी बघितलं तर गुरु आणि शनी ज्यावेळेला एकत्र येतात, म्हणजे रवी आणि बुध एकत्र येतात त्यावेळेला गुरु आणि शनीचे वेगवेगळे योग बनतात. मग याच्यामध्ये सुनफा अनफा योग मिळतात, त्याच्या वेळेला ते लोक सहकार्याचा खूप चांगला फायदा घेतात. पण ज्यावेळेला गुरु आणि शनी एकत्र येतात त्यावेळेला मात्र हा प्रॉब्लेम हंड्रेड पर्सेंट येतो की समोरून लोकांचं सहकार्य असतं, एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ त्यांच्या बाबतीत अगदी ब्रीदवाक्य होतं, पण ते ब्रीदवाक्य असताना सुद्धा एवढे मदतीचे हात असताना सुद्धा त्यांच्या लाईफमध्ये कुठलं म्हणजे की प्रकार घडत नाही किंवा त्यांच्या लाईफमध्ये प्रगती कुठल्याही प्रकारची घडत नाही. ह्याचं एक सोपं उदाहरण द्यायचं झालं तर आमचे भारत जैन म्हणून एक क्लायंट आहेत, म्हणजे तर ते भारत जैन आहेत, त्यांच्या ह्याच्यामध्ये त्यांनी म्हणजे कापडाचा याचा घरचा व्यवसाय वगैरे, तर त्या व्यवसायामध्ये त्यांनी ठरवलं की नाही आपण आहे ना पूर्णपणे स्वेटर वगैरे लोकरीच्या ह्याच्यामध्ये करू. आणि मला विचारायला मी म्हटलं खूप चांगलं ह्याच्यामध्ये यश आहे तुम्हाला, आणि त्यांनी तो व्यवसाय चालू केला. म्हणजे तो व्यवसाय इतका म्हणजे सुपरहिट चालला की सगळीकडे ऑल ओव्हर महाराष्ट्रात त्यांचा माल जायला लागला. एक वर्षामध्ये असं झालं की लुधियानामध्ये त्यांना फॅक्टरी चालवायला मिळत होती, साडेआठ लाख रुपये डिपॉझिट द्यायचं आणि फॅक्टरी चालवायला घ्यायची पूर्णपणे. मी त्यांना सांगितलं की तुमच्या लाईफमध्ये ही गोल्डन ऑपॉर्च्युनिटी आहे, तुम्ही जा आणि सगळ्या प्रकारचं सहकार्य, म्हणजे लुधियानामध्ये सगळं लेबर सप्लायपासून सहकार्य, तिथलं सगळं फॅक्टरीचं सहकार्य, याच्या व्यतिरिक्त म्हणजे की इकॉनॉमी सपोर्ट सगळ्या गोष्टी मिळत होत्या. आणि मेन इथे व्यापारी बाजारपेठ त्यांच्या हातामध्ये होती. आणि एवढं सगळं असताना सुद्धा केवळ म्हणजे की ते काही म्हणजे की आज जाऊ उद्या जाऊ अशा कारणापायी राहिले आणि गेले नाही आणि मग तिकडे लुधियानाला गेले नाही, इकडे राहिले. जे नेहमीप्रमाणे बिझनेस करतो तसा बिझनेस करत होते, पण त्याच्यामध्ये खूप साऱ्या गोष्टी झाल्या की त्यांचं त्यावेळेला लग्नाचं बघायचं होतं. मग वडील म्हणले की तू तिकडे गेलास तर लग्नाचं कसं बघणार वगैरे, आणि मग हे पण म्हणले नाही नाही मग मला इकडे थांबायला पाहिजे. आणि मग लग्न केलं, मग लग्नामध्ये सहा महिन्यामध्ये डिवोर्स झाला आणि मग खूप कहाणी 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 म्हणजे की त्याच्यामध्ये दोन वर्ष इतकी बेकार गेली त्यांची की दोन वर्षानंतर ज्यावेळेला आमची भेट झाली त्यावेळेला म्हणले की अहो कसलं लुधियानाचं, माझ्या लाईफमध्ये एवढं सगळं हे झालं. त्यावेळेला मी म्हटलं की बघा तुम्ही जर लुधियानाची ऑफर घेतली असेल आणि तिकडे गेले असते तर हे लग्न झालं नसतं, हे समोरच्या मुलीकडचे दोन वर्ष थांबले नसते तर ॲटोमॅटिक हे सगळं विड्रॉल झालं असतं. हे तुम्ही बळजबरीने इथे थांबले त्यामुळे हे सगळे लोडणं तुम्ही गळ्यामध्ये घेतलं. मग त्यावेळेला त्यांच्या लक्षात आलं, म्हणले मी आता लुधियानाला गेलो तर होईल का? मी म्हणलो शंभर टक्के होईल म्हणून. त्याच्यानंतर भारतने पुन्हा लुधियानाला कॉन्टॅक्ट केलं, पुन्हा त्याला फॅक्टरी भेटली. ठीक आहे, थोडं डिपॉझिट जास्त द्यावं लागलं, पण त्याच्यानंतर तो पूर्णपणे सेटल झाला. म्हणजे एकमेका साह्य करू अवघे धरू सुपंथ हे हंड्रेड पर्सेंट एकविसाव्या शतकामध्ये पॉसिबल आहे. मॅक्झिमम लोकांच्या बाबतीमध्ये असं होतं किंबहुना रवी बुध एकमेकाच्या युतीमध्येच असतात, ज्यावेळेला युतीमध्ये असतात त्यावेळेला अशी परिस्थिती घडते. म्हणजे पंच्याऐंशी टक्के लोकांच्या बाबतीमध्ये असं घडू शकतं की एकमेका साह्य करू अवघे धरू सुपंथ, तुम्ही प्रत्येकाचा सहकार्य करून सहकार्य घेऊन तुम्ही भरपूर पुढे जाऊ शकता. फक्त तुमच्यामधला आळस कमी करा. दुसरी गोष्ट म्हणजे की तुमच्यामध्ये जो ओव्हर कॉन्फिडन्स आहे तो अवॉइड करा. या दोन गोष्टी जर अवॉइड केल्या तर शंभर टक्के याचा पूर्णपणे आपण ऑपॉर्च्युनिटीचा लाभ घेऊ शकतो आणि प्रगती करू शकतो. आणि सेकंड फॅक्टर हा की गुरु शनी जर तुमच्या बरोबर असतील, म्हणजे की तुमच्या पत्रिकेमध्ये गुरु आणि शनी युतीमध्ये आहे, तर मात्र निश्चितपणे हे ओव्हर कॉन्फिडन्स किंवा आळस या गोष्टीमुळे तुम्ही पाठीमागे राहू शकता. त्याच्याकरता अनेक उत्तम उपाय आहेत, म्हणजे की तुम्ही म्हणजे की बुधवारचा त्याच्याकरता उपवास करू शकता, त्याच्याने खूप सारा फरक पडतो. पौर्णिमेचा उपवास केला तर त्याच्याने खूप सारा फरक पडतो. ह्याच्या व्यतिरिक्त बारामुखी रुद्राक्ष आहे जो तुम्ही परिधान करू शकता की ज्याच्यामध्ये पूर्णपणे आळस आणि ओव्हर कॉन्फिडन्स या गोष्टीच निघून जातील, म्हणजे तर त्यामुळे तुमची पूर्णपणे प्रगती होऊ शकते. त्याच्यानंतर व्यंकटेश स्तोत्राचं रेग्युलर वाचन करू शकता. म्हणजे अशा अनेक उत्तम उपासना आहेत, साधना आहेत, मंत्र आहेत किंवा एक वेगवेगळ्या प्रकारचं तंत्र यंत्र वापरून तुम्ही पूर्णपणे या समस्येतून बाहेर निघू शकता. पण ज्यावेळेला तुमच्या बाबतीत असं होतंय की एकमेका साह्य करू अवघे धरू सुपंथ, त्यावेळेला तुम्ही वन ऑफ the एक लकी आहात. तुम्ही ही ऑपॉर्च्युनिटी बिलकुल घालवू नका. त्यावेळेला हंड्रेड पर्सेंट तुम्हाला जर अशा कुठल्या समस्या येत असतील तर स्वतःमधला पहिला आळस आणि ओव्हर कॉन्फिडन्स कमी करा आणि तरीही समस्या वाटत असतील तर शंभर टक्के तुम्ही astrology मध्ये या, याच्यामधला कुठलाही उपाय करून हंड्रेड पर्सेंट तुम्ही प्रगती करू शकाल.
मुळात स्वतःमध्ये बदल करणं खूप गरजेचं आहे. खूप छान मार्गदर्शन केलं. आता तुम्ही विवाहाबद्दल मगाशी एक उत्तर देताना उल्लेख केला. बऱ्याचदा असं होतं, म्हणजे असं म्हणतातच खरं, विवाह बंधन ही विवाहाची लग्नगाठ ही स्वर्गातच बांधलेली असते, आधीपासूनच बांधलेली असते. पण मग असं जर असलं तर मग दुरावा विवाहामध्ये काय येतो किंवा मग डिवोर्स सारखे प्रकार पण मग का होतात, याच्या मागे काय नेमके कारण आहेत आणि मग उपाय सुद्धा आहेत का?
मॅडम, सगळ्यांच्या मनामध्ये हा प्रश्न पडतो, म्हणजे विशेषतः ज्याच्या लाईफमध्ये असे प्रसंग येतात त्याला तर असं वाटतं की अरे गाठी या स्वर्गामध्येच बांधलेल्या असतात, तर मग गाठींच्या बाबतीमध्ये देवाने बांधताना मग आमची गाठ काय चुकीची बांधली का, किंवा मग त्यांनी बांधताना असं कसं बांधलं असेल की नाही यांच्या लाईफमध्ये असं घडेल किंवा असं राहील, म्हणजे तर त्या गोष्टीवरती ना तुम्ही खूप रिसर्च कराल.
हम्म
म्हणजे याच्यामध्ये मी कुठल्याही धर्म आपल्या पुस्तकांचा किंवा अध्यात्माचा आधार घेत नाही आहे. मी माझ्या लाईफमध्ये जे बघितलं, इव्हन तर माझ्या पूर्वजांचा रिसर्चसुद्धा मी याच्यामध्ये घेत नाही. मी माझ्या लाईफमध्ये जे बघितलं आहे तर एक गोष्टीचा मी खूप अनुभव घेतला आहे, तो म्हणजे जोड्या या विजोडच असतात. तुम्ही बघा म्हणजे की जोडी तुम्ही कधी म्हणली तर ती तुम्हाला विजोडच भेटेल म्हणजे. आणि तुम्ही म्हणजे की कदाचित ते तुम्हाला प्राईम ऑफ फेस फर्स्ट ह्याच्यामध्ये ॲग्री होणार नाही. तुम्ही शांतपणे या गोष्टीवर रिसर्च करा, तुमच्या लक्षात येईल की जोड्या विजोडच आहेत म्हणजे. आणि त्या विजोड असल्यानंतरच चांगलं टिकू शकतं म्हणजे. ज्यावेळेला चांगलं टिकायचं असेल, दोघांमध्ये जर कर्तृत्व असेल, दोघांमध्ये सेम हे असेल सगळं, तर त्यांच्यामध्ये कॉम्पिटिशन राहील, ते नुसते प्रगतीच्या मागे धावतील, संसार करू शकत नाही म्हणजे. पण जोड्या ज्यावेळेला विजोड असतात ना, प्रगती त्याच वेळेलाच होते म्हणजे. आणि मग त्याच्यामध्ये तो संसार पुढे जात असतो म्हणजे. आणि मग ह्या जोड्या विजोड असताना असं का बरं असेल की जर स्वर्गामध्ये जोड्या बांधल्या गेलेल्या आहेत, स्वर्गामध्ये जर गाठी बांधल्या गेल्यात, हे जर आपण मानतो आणि या सगळ्या गोष्टीला जर आपण प्रमाण मानतो, तर मग असं का होत असेल म्हणजे? ही खूप मोठी समस्या प्रत्येकाच्या मनामध्ये असते किंवा प्रत्येकाच्या मनामध्ये हा विचार येतो. तर याच्यामध्ये बेसिक रिझन आहे म्हणजे की तुमचं जरी म्हणजे की विवाह वगैरे या सगळ्या गाष्टी गोठी गाष्ट म्हणजे गाठी असतील आणि या स्वर्गामध्ये बांधल्या जात असतील आणि या सगळ्या गोष्टी जरी असल्या तरी तुमचं प्रत्येकाचं प्रारब्ध आहे, प्रत्येकाची कर्मदशा आहे, प्रत्येकाची कर्मगती आहे आणि प्रत्येकाचे कर्मश्राप आहे. तुम्ही पाठीमागच्या जन्मामध्ये सुद्धा विवाहित होतात म्हणजे जसे तुमचे ह्या अगोदर अनेक जन्म झाले, त्या अनेक जन्मामध्ये प्रत्येक जन्मामध्ये तुमचा विवाह झाला असेल किंवा काही जन्मामध्ये तुमचा विवाह झाला नसेल, काही जन्मामध्ये तुम्ही पत्नी असाल, काही जन्मामध्ये तुम्ही पती असाल म्हणजे. तर याप्रमाणे जेंडर चेंज होऊ शकतं म्हणजे. पण बाकी कर्माची जी गती आहे, तुम्ही त्यावेळेला संसारामध्ये जसं सुख दिलंय समोरच्याला तसंच सुख तुमच्या वाट्याला या जन्मामध्ये येऊ शकतं. तुम्ही चांगलं सुख दिलं असेल तर हंड्रेड पर्सेंट तुमचा संसार खूप चांगला होऊ शकतो. तुम्ही जर तुमच्या जोडीदाराला काही त्रास किंवा काही क्लेश उत्पन्न केले असेल तर त्यामध्ये जेवढा कालावधी होता तेवढा कालावधी शंभर टक्के या याच्यामध्ये म्हणजे की तुम्हाला भोगायला येऊ शकतो. माझं याच्यावरती प्रांजळ मत हे आहे की ज्या ज्या वेळी सूक्ष्म रिडिंग केलेत म्हणजे आणि ज्यावेळेला माणूस डिवोर्स घेतो त्यावेळेला एका वेगळ्या मनस्थितीमध्ये तो येतो आणि खरोखरी त्यावेळेला सगळ्यांवरचा विश्वास उडालेला असतो. कधी कधी तर असं होतं की अरे लग्न होऊन आले आणि तिसऱ्या दिवशी ती मुलगी डिवोर्स घेऊन निघ-, म्हणजे की माहेरी निघून गेली, आता ती डिवोर्स मागते आणि तीन दिवसामध्ये ती एवढी ॲलिगेशन करते की नाही तुमच्या घरचे असेच आहेत तसेच आहेत हे ते ते त्या सगळ्या गोष्टी ऐकून म्हणजे की पुढची परिस्थिती खूप भयानक होते. कधी कधी चार चार पाच पाच वर्ष लोकं त्याच मानसिकतेमध्ये आणि त्याच्यातच अडकून राहतात की त्याच्यामध्ये डिवोर्स पण होत नाही, डिवोर्स देत नाही आहे, बाहेर पडता येत नाही, काही फोर नाईन्टी एट दाखल करतात आणि मग सगळ्या गोष्टी होतात. प्रॅक्टिकल अशा गोष्टी होत असतील त्यांनी खरोखरी कायद्याचा आधार घ्यायला पाहिजे. परंतु ज्यावेळेला असं होत असेल की आपलं नाही पटत त्यावेळेला आपण बाजूला होणं हे सर्वात चांगलं राहील म्हणजे. आणि म्युच्युअल अंडरस्टँडिंगमध्ये डिवोर्स वगैरे आता कायद्याने पण खूप साऱ्या गोष्टी ओपन केल्या, त्याचा लाभ घेऊन तुम्ही वेगळं व्हायला पाहिजे. निश्चितपणे असं आहे की फर्स्ट मॅरेज लाईफमध्ये तुमचा त्रास असेल तर सेकंड मॅरेज तुमचं हॅपी असू शकतं, सेकंड मॅरेजमध्ये तुमच्या प्रॉब्लेम नाही येऊ शकत, हेही येऊ शकतं. त्याच्यानंतर डिवोर्स किंवा ह्या सगळ्या गोष्टी होतात त्याला दुसरं एक कारण आहे की तुम्ही लग्न करताना मी अनेक कार्यक्रमामध्ये सांगतो किंवा ज्या ज्या ठिकाणी व्यासपीठावरती अशा प्रकारचा प्रश्न होतो त्यावेळेला मी सांगतो की नाही तुम्ही कुंडली बघूनच विवाह करा. कधी कधी असं असतं की तुमच्या कुंडलीमध्ये फर्स्ट मॅरेज लाईफमध्ये प्रॉब्लेमच असतो, मग त्याच्या वेळेला त्याला कुंभविवाह म्हणजे विष्णू विवाह म्हणतात, अर्कविवाह म्हणतात, अशा प्रकारचा विवाह करून त्या कर्माचा दोष तुमचा त्याच्यामध्ये पूर्णपणे जाऊ शकतो. आणि मग तुमचं जे लग्न होईल ते तुमचं समाजामध्ये दुसरं लग्न असेल, पण द-, समाजामध्ये पहिलं लग्न असेल पण धर्माप्रमाणे दुसरं लग्न असेल तर त्याच्यामधले ते क्लेश तुमचे पूर्णपणे निघून जातील. म्हणजे अशी समस्या जर तुमच्या पत्रिकेनुसार तुमच्या वाट्याला असेल तर शंभर टक्के त्याच्यावरती उपाय आहेत की जे उपाय करून तुम्ही तुमचं मॅरेज लाईफ ओके होऊ शकता. पण त्यावेळेला हे करू शकता ज्यावेळेला तुम्ही लग्नाच्या अगोदर या गोष्टी बघाल. त्यामुळे जन्मकुंडली बघणं म्हणजे की लग्नाच्या वेळेला जन्मकुंडली मॅच करून बघणं खूप म्हणजे खूप इम्पॉर्टंट आहे की ते बघून करायला पाहिजे आणि ते बघून केलं तर अशा प्रकारचे प्रॉब्लेम बरेचसे कमी होतील तुमचे. सेकंडरी थिंग की असं करून पण तुमच्या लाईफमध्ये प्रॉब्लेम असेल तर त्यावेळेला शंभर टक्के त्याच्यावर उपायसुद्धा असतो. कधी कधी त्या ह्याच्यामध्ये नवचंडी यागाचा उपाय असतो, कधी कधी दशमहाविद्या हवन त्याच्यामध्ये येतं, कधी स्वस्तिक यंत्र त्याच्यामध्ये सांगितलं जातं, कधी त्याच्यामध्ये आणखीन सुखसमृद्धी यंत्र वापरलं जातं. तर असे वेगवेगळे त्याच्या प्रकारचे कर्मदोष किंवा कर्मश्राप किंवा कुठल्याही प्रकारचा तुमचा दोष असेल तो जाण्याकरता मांगल्याची सिद्धी ज्या ज्या गोष्टीमध्ये येते त्या सगळ्या गोष्टी पूर्ववत करून तुम्हाला पूर्णपणे तशा प्रकारचं संबोधन समाधान दिलं जातं म्हणजे. आणि ते समाधान करून ते जीवन हॅपी पण होऊ शकतं, कन्वर्ट होऊ शकतं, आयदर ऑर त्याच्यामधनं तुमची सुटका होऊ शकते. अनेक वेळेला असं होतं की पहिल्या लग्नामध्ये खूप प्रॉब्लेम होता, त्याच्यामधनं कसे बसे बाहेर पडले आणि मग सेकंड मॅरेज झालं तर इतकं सुंदर झालं की आता पहिल्या लग्नामध्ये एवढा त्रास झालेला होता आणि एवढं त्या सगळ्या गोष्टीची आठवण पण राहत नाही म्हणजे. तर मग त्यावेळेला प्रश्न पडतो की अरे मग हे लग्न एवढं चांगलं होतं, ही गाठ देवानी बरोबर बांधलेली, मग ती गाठ का चुकीची बांधलेली होती? तर गाठ बरोबरच बांधलेली होती, पण तो समय तेवढाच होता आणि त्याच्यामधले जे भोग होते म्हणजे त्या जीवनामध्ये सुख कमी आणि भोग जास्त होते तुमच्या ह्याच्यामध्ये, ते भोगायचे होते तुम्हाला, ते तुम्ही भोगले आणि मग नवीन जीवनामध्ये आले. तर अशा प्रकारच्या समस्यामध्ये कुठेही तुम्ही अडकला असाल तर नक्की एकदा खात्री करून घ्या. आणि त्याप्रमाणे माझं म्हणजे की आज साम टीव्हीच्या माध्यमातून तुम्हाला सगळ्यांना सांगणं आहे की अशा कुठल्या परिस्थितीत असाल तो वेळ अमूल्य आहे, आपल्या आयुष्यामध्ये पुन्हा ही वेळ येणार नाही म्हणजे. तर कुठेतरी सामंजस्याने विचार करून म्युच्युअल अंडरस्टँडिंगमध्ये डिव्होर्स घेऊन नवीन जीवनाला सुरुवात करणं हा सर्वात चांगला उपाय राहील. आणि जर असं वाटत असेल की नाही तुमच्यामध्ये काही डेव्हलपमेंट होऊ शकते, तुम्ही एकत्र राहू शकता, तर डेफिनेटली तुम्ही astrology चा सपोर्ट घेतला पाहिजे आणि astrology चा सपोर्ट घेऊन त्याच्यावरती मार्गदर्शन घ्यायला पाहिजे. निश्चितपणे तुमचा एकतर संसार व्यवस्थित सुरळीत होईल, नाहीतर वेळच्या वेळी तुम्ही बाजूला झाल्यानंतर पुढच्या लग्नामध्ये काही समस्या नसतील किंवा समस्या असतील तर त्याचा उपाय करून पुढचं लग्न तुमचं सुखदायी होईल, तुमचा संसार सुखाचा होईल.
गुरुजी, खूप छान सांगितलं तुम्ही. विवाहाची समस्या असेल किंवा आयुष्यातली इतर कोणत्याही समस्या, अनेकदा काय होतं astrology ची मदत सुद्धा घेतली जाते आणि जे काही उपाय सांगितले जातात ते उपाय केल्यानंतर ते सिद्धही होतात आणि सुखी आयुष्य होतं. पण चांगला अनुभव आल्यानंतर सुद्धा काही दिवसांनी दुसरी समस्या उद्भवून जाते. असं का बरं होतं आणि मग काही उपाय आहेत का?
मॅडम, माणसाच्या जीवनामध्ये ना समस्या या कंटिन्यू चालूच असतात, म्हणजे की समस्या त्याच्या जीवनामध्ये चेंज न होणारा पार्ट आहे म्हणजे. आणि astrology मध्ये ज्यावेळेला माणूस येतो ना त्याच्या वेळेला astrology मध्ये खरं तर त्यांनी स्वतःची ओळख करून घेण्याकरता, स्वतःला जाणून घेण्याकरता यायला पाहिजे, पण ते करण्यामध्ये कुणालाही इंटरेस्ट नसतो. म्हणजे उद्या जर आम्ही त्याला बाकीचं भविष्य सांगत बसलो तर तो सांगतो की गुरुजी सगळं बरोबर आहे तुम्ही सांगता ते, पण मला सांगा ना मला नोकरी कधी लागेल म्हणजे. म्हणजे तो समस्यापुरताच आलेला असतो आणि त्या समस्यापुरता आलेला असताना त्याला तो भविष्याचा लाभ घेतो आणि मग त्या भविष्याचा म्हणजे की त्याच्या समस्येवरती जे समाधान असतं, जे समाधानमध्ये त्याला उपासना मिळेल किंवा त्याला रत्न वापरायला सांगितलं जाईल, रुद्राक्ष वापरायला सांगितलं जाईल किंवा आणखीन काही स्तोत्र वाचायला सांगितलं जाईल, म्हणजे जे काही त्याला समाधान दिलेलं आहे ते समाधान तो त्या गोष्टीपुरतंच मर्यादित ठेवतो. आता कसं असतं की एखादी समस्या म्हणजे माणूस आमच्याकडे ज्यावेळेला येतो त्यावेळेला इतका प्रभावित होतो आणि भेटल्यानंतर त्याला खूप बरं वाटतं. मग त्याच्या पहिल्या मीटिंगमध्ये अप्रोच असतो, गुरुजी मला आहे ना प्रचंड अध्यात्मामध्ये ओढ आहे, मला अध्यात्माबद्दल इतरा इतकं अट्रॅक्शन आहे ना, माझं फक्त नोकरीचं काम होऊ दे, एकदा जॉब लागला ना की सगळं व्यवस्थित होईल. मग जॉब लागण्याकरता आपण त्याला उपासना सांगतो की तू हे कर आणि तुझं होईल.
हा पठ्ठ्या जातो, जॉबला लागतो, जॉबला लागल्यानंतर त्याचं सगळं चालू होत जातं रुटीन. मग जॉबला लागला म्हणून मग त्याचं लग्न होतं, लग्न झालं की त्याला नंतर मुलं होतात त्याला, आणि मग पुढे चार पाच वर्षांनी अशी कुठेतरी समस्या येते की कुठेतरी तो प्रॉब्लेममध्ये येतो, म्हणजे की आता त्याचं प्रमोशन होत नाही आहे किंवा त्याचं ॲप्रिझल होत नाही आहे किंवा त्याला तिथे कॉम्पिटिशन आहे. आणि मग त्यावेळेला ज्यावेळेला त्याच्या जीवनामध्ये स्ट्रगल येतं त्यावेळेला त्याला पुन्हा आठवण येते की आता आपण गुरुजींकडे जायला पाहिजे. आणि मग तेव्हा तो पुन्हा गुरुजींकडे येतो, पुन्हा astrology मध्ये येतो. मग astrology मध्ये आल्यानंतर तो म्हणतो की ओळखलं का मला? मग आपल्याला माहितीच असतं की याला खूप काही अध्यात्मामध्ये करायचं होतं. मग त्याची सगळी चौकशी केल्यानंतर आपण म्हटलं की आता काय प्रॉब्लेम आहे? मग तो म्हणतो नाही नाही, तुम्ही सांगितलं त्यामुळे नोकरी लागली. अहो तुम्ही सांगितलेली उपासना मी शनिवार उपासना म्हणजे उपास करत होतो, त्याच्यानंतर हनुमान चाळीसा वाचवतो, डेली मारुतीचं दर्शन घेत होतो, माझं काहीच अडलं नाही. पुढे माझं लग्न व्यवस्थित झालं, माझं कुटुंब खूप चांगलं आहे, मुलगा झाला गुरुजी, मला प्रत्येक वेळेला तुमच्याकडे यायचं होतं पण नाही वेळ मिळाला. आम्ही सांगतो ठीक आहे बाबा, तुला अध्यात्मात खूप काय करायचं होतं, आता तू आलास तर मग आता काय प्रॉब्लेम? मग त्यावेळेला तो म्हणतो की आता मला यांना जॉबमध्ये प्रमोशन नाही मिळते. अहो माझ्या पाठीमागचा आहे तो तर डिप्लोमा होल्डर आहे तरी तो पुढे गेला आणि मला प्रमोशन नाही मिळते, सांगा गुरुजी काय करायचं? मग त्यावेळेला त्याला विचारायचं हळूच कारण की मग आता शनिवारचे उपास चालू आहेत का? मग तो म्हणतो नाही ते बंद केले, ते काय झालं मुलाचा वाढदिवस नेमका शनिवारी होता, मग त्या ह्याच्यात तो उपास मोडला गेला, तो पुढे मोडलाच गेला. बरं ठीक आहे, मग हनुमान चाळीसा मारुतीचं दर्शन वगैरे चालू आहे का? नाही हो, जॉबवरनं यायला खूप उशिरा होतो त्यामुळे तेही संपले. म्हणजे थोडक्यामध्ये उपासना पूर्णपणे संपून जाते, साधना पूर्णपणे संपून जाते. मग त्याला विचारलेलं सर तू तर त्यावेळेला जॉबला लागताना पवळं घेतलेलं होतं, मग ते वापरतो ना? मग त्यावेळेला तो म्हणतो की नाही आता नाही, म्हणून पवळं नाही वापरत आता, ते गुरुजी कुठेतरी गाळ झालं. म्हणजे थोडक्यामध्ये समस्या संपल्यानंतर माणसाचं समाधान पण संपून जातं. आणि एकदा तुम्ही उपासना साधना सोडली की मग त्याच्यानंतर असं होतं की पापाचा घडा तुम्ही ऑलरेडी बरोबर घेऊन आलेले आहे, दोषाचा घडा ऑलरेडी बरोबर घेऊन आलेले आहे, कर्माचा घडा ऑलरेडी बरोबर घेऊन आलेले आहे. आणि हे सगळं तुमच्या डोक्यावरती असताना तुम्ही आता कर्म करायला जाताय, त्याच्या वेळेला ज्यावेळेला तुमचं पापकर्म चालू होतं तुम्हाला त्या ठिकाणी प्रॉब्लेम यायला सुरुवात होते, कॉम्प्लिकेशन यायला सुरुवात होते. त्यामुळे पुण्याचा घडा कायम अबाधित ठेवायला पाहिजे. आपला पुण्याचा घडा जेवढा अबाधित राहील ना तेवढं बेनिफिट पूर्णपणे राहील. तर astrology मध्ये आल्यानंतर तुम्ही सर्वात पहिले जी साधना दिली आहे ती समस्यापुरती न धरता ती कंटिन्यू करा. आणि प्रॅक्टिकल तुमच्या लाईफमध्ये जसं एक उत्तर आहे की एक समस्या गेल्यानंतर दुसरी समस्या येते, याचं बेसिक कारण तीनच गोष्टी आहेत. म्हणजे astrology प्रामुख्याने सांगते, एक तर तुमच्यामध्ये पेशन्स नाही आहेत म्हणून तुमच्याकडे वारंवार समस्या येत आहेत, तुम्ही खूप इमोशनल आहात म्हणजे की तुम्ही पूर्णपणे भावनात्मक आयुष्य जगताय, प्रत्येक भावना मनाला लावून घेताय, प्रत्येक प्रसंग मनाला लावून घेताय म्हणून तुम्ही त्रासामध्ये आहात. नाहीतर तिसरी गोष्ट संपत सिंपती, की विनाकारण तुम्ही लोकांना मदत करताय, विनाकारण तुम्ही जबाबदाऱ्या घेताय आणि त्याच्यामुळे तुम्ही त्रासामध्ये आहात पूर्णपणे. तर astrology तुम्हाला निक्षून सांगते की सर्वात पहिले तुमच्या इमोशन्स, तुमची सिंपती आणि तिसरी गोष्ट म्हणजे की तुमच्या याच्यामध्ये तुम्ही प्रॅक्टिकल बना. म्हणजे या तीन गोष्टी ज्यावेळेला तुम्ही सातत्याने तुमच्या लाईफमध्ये म्हणजे की आजमावायला सुरुवात कराल त्याच्या वेळेला डेफिनेटली तुमची प्रगतीच होईल आणि तुमच्यामध्ये समस्या राहणार नाही. आणि कुठली पण समस्येवरती सोल्युशन देत असताना ॲस्ट्रॉलॉजर हाच विचार करतो की याच्याकडे पेशन्स नाही आहेत का, हा खूप इमोशनल आहे का, नाही तर तिसरा पार्ट त्याच्यामध्ये येतो जो सांगितल्याप्रमाणे की हा विनाकारण सिंपतीमध्ये अडकला आहे का, आणि त्याला अनुसरून उपासना दिलेली असते की तुमची सिंपती, तुमचं इमोशन्स किंवा तुमचे पेशन्स या सगळ्या गोष्टीमध्ये ती पूर्णपणे कारकत्व राहील, पूर्ण चेंज आणेल त्याच्यामध्ये.
आणि मग ह्या गोष्टी ज्यावेळेला तुमच्या लाईफमध्ये सातत्याने होतील त्याच्या वेळेला तुमच्या समस्या राहणार नाहीत. तर पहिले तुम्ही स्वतःला जाणून घ्या की तुम्ही इमोशन्समध्ये आहात, तुम्ही पेशन्समध्ये आहात का सिम्पथीमध्ये आहात. एकदा या गोष्टीला सोल्युशन फाइंड आउट झालं आणि ही गोष्ट एकदा तुमच्या लाईफमध्ये कमी जास्त प्रमाणाची झाली, शंभर टक्के तुमच्या जीवनातल्या समस्या थांब थांबतील. आणि जी साधना जी घ्याल ती परिपूर्णपणे करा. असं नका करू की फक्त समस्या आहे म्हणून ती साधना करायची. ज्यावेळेला तुम्ही ती साधना कंटिन्यू चालू ठेवाल, समस्या शंभर टक्के तुमच्या लाईफमधल्या संपतील, तुम्ही शंभर टक्के सुखी व्हाल.
गुरुजी, नेहमी तुम्ही कर्माविषयी बोलत असता आणि या कर्माशी आधारितच पंचवीस ऑगस्टला एक कर्मक्षालन यज्ञ सुद्धा तुम्ही आयोजित करताय. आपल्या प्रेक्षकांना थोडंसं याविषयी सांगाल का?
मॅडम, पाठीमागच्या पण एपिसोडमध्ये आपण विस्तृतपणे सांगितलं आणि त्यानंतर सुद्धा लोकांची इन्क्वायरी भरपूर प्रमाणामध्ये त्याच्यामध्ये आहे.
हम्म.
त्यामुळे तुम्ही आवर्जून हा प्रश्न विचारला तर कर्मक्षालन यज्ञ सोमनाथला आपण करणार आहे. म्हणजे सोमनाथ खूप पवित्र भूमी आहे. त्या मागच्या एपिसोडमध्ये मी सांगितले की तिथे सोमाला श्राप लागला आणि तो श्राप विमुक्त त्या ठिकाणी झाला, म्हणून त्या भूमीला तसं वरदान आहे की त्या ठिकाणी तशा प्रकारचं कर्म केलं जातं. तर हा कर्मक्षालन यज्ञ हा पंचवीस ऑगस्टला आहे. याच्याकरता आपल्याला चोवीस ऑगस्टला इकडनं निघायचं आहे. तुम्ही जे खाली नंबर आहेत त्या नंबरवरती संपर्क साधू शकता. त्या नंबरवर संपर्क साधून तुम्हाला जायची यायची पूर्ण माहिती मिळेल. चोवीस तारखेला आपल्याला इकडनं निघायचं आहे. अनेशा असं आहे की शनिवार रविवार सुट्टी आहे आणि तर त्यामुळे म्हणजे तुम्हाला सगळ्यांना तो अटेंड करता येईल. शनिवारी आपल्याला साधारण दुपारून इकडनं निघायचं आहे, का तर रविवारी साधारण सोमनाथ म्हणजे साडेआठशे किलोमीटरचा प्रवास आपल्याला करायचा आहे. त्याच्यामुळे सकाळी आपण ज्यावेळेला सोमनाथला पोहोचू त्याच्या वेळेला सोमनाथला पोहोचल्यानंतर आपण फ्रेशमध्ये पूर्णपणे पूजेला रेडी असायला पाहिजे. तिथे सगळी राहण्याची व्यवस्था, पूर्ण दिवसाचं सगळं नियोजन, प्रसाद, महाप्रसाद ह्या सगळ्याची व्यवस्था प्रतिभा astrology रिसर्च सेंटरतर्फे केली जाते. तुम्हाला फक्त व्हाईट धोतर आणि लेडीजला रेड किंवा ऑरेंज कलरची साडी एवढंच त्याच्याकरता जे विधिविधान आहे हे तुम्हाला तुमचं आणायचं आहे. बाकी सगळी तयारी प्रतिभा astrology तिथे केली जाते. तुम्ही शंभर टक्के संपर्क साधा आणि सगळ्यांनी ह्या कर्मक्षालन यज्ञाचा लाभ घ्या, जेणेकरून हा यज्ञ करून तुमचे कर्मदोष, कर्मश्राप पूर्णपणे संपुष्टात येतील आणि एक सुखी आणि प्रगतिमय जीवन तुमच्या वाट्याला येईल.
हम्म, हम्म. नक्कीच. आणि आपल्या प्रेक्षकांना मला हेच सांगायचंय, या यज्ञासाठी नक्कीच तुम्ही संपर्क तर गुरुजींना करा. याशिवाय पुण्याला पण जर गुरुजींना भेटायचंय, तारीख पुन्हा लिहून घ्या, अकरा ऑगस्ट आणि अठरा ऑगस्ट, याशिवाय एक सप्टेंबर या तीन दिवशी गुरुजी पुण्यामध्ये असणार आहेत. खरंच गुरुजी इथे आलात, खूप छान मार्गदर्शन केलं, धन्यवाद.
साईराम आप सबकी भली करे, गुरु गोरक्षनाथ आप सबकी भली करे, आप सबका जीवन मंगलमय हो. ओम साईराम.
यानंतर महाराष्ट्र कॉलिंगमध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. आपण कुठेही जाऊ नका, पाहत रहा साम टीव्ही.